हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी पाटील यांच्या श्रद्धांजली अर्पण दिनी विविध कार्यक्रमांचे आयोजन. सिद्धगड स्मारक समितीतर्फे हुतात्मा भाई कोतवाल व हुतात्मा हिराजी पाटील यांच्या श्रद्धांजली अर्पण दिनी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी स्वतंत्र लढ्यात प्राणांची आहुती देणाऱ्या या दोन्ही हुतात्म्यांना सिद्धगड येथे ज्योत प्रज्वलित करून अभिवादन करण्यात येणार असून पोलीस दलाकडून सलामी देण्यात येणार आहे. संबंधित कार्यक्रमाला विविध पक्षांचे नेते व पदाधिकारी उपस्थित राहणार असून शालेय व कॉलेजच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून वक्तृत्व स्पर्धा, देशभक्तीपर गीते सादर करण्यात येणार असून भव्य अशा कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून शेकडो नागरिक व कॉलेजचे विद्यार्थी हुतात्म्यांना मानवंदना देण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.